नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मला स्वागत आहे. मित्रांनो, आज तुम्हाला पाठीमागे दिसत असेल टरबुजाची वाडी आहे आणि उन्हाळ्याचा सीझन चालू झाला आहे आणि टरबुजाची वाडीचं लागण सुद्धा चालू झालेलं आहे. आणि आपल्याच मित्रांना म्हणजे आपण शिरसगावमध्ये आलेलो आहे आणि वैजापूर तालुक्यामध्ये आलेलो आहे आणि त्यांनी दीड एकराची लागण टरबुजाची केलेली आहे आणि आपण ती पाहणी करण्यासाठी आलो होतो आणि त्यांनी टरबुजाची लागण कशा प्रकारे केलेली आहे आणि त्यांनी किती आतापर्यंत मेहनत घेतलेली आहे, त्यांनी किती खर्च केलेला आहे या विषयावर आपण आज चर्चा करणार आहे. तर जास्त वेळ न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघण्याचा प्रयत्न करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर हे करणं एकदम फ्री असतं, त्यामुळं लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. तर मित्रांनो, जास्त वेळ न करता आपण त्यांच्यासोबत चर्चा करूया. मित्रांनो, शेतकरी आपल्या सोबत आहे आणि शेतकऱ्यासोबत आपण आता चर्चा करणार आहे. तर चर्चा ही टरबुजासाठी करणार आहे. तर मित्रांनो, त्यांची थोडक्यात आपण ओळख जाणून घेऊया.
नमस्कार मित्रांनो, मी भरत मलिक, अ, शिरसगाव, तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर.
तर तुम्ही ही टरबुजाची वाडी कोणती केलेली आहे?
या ठिकाणी मी दीड
व्हरायटी व्हरायटी कोणती चॉईस केलेली आहे?
दीड एकर क्षेत्रावरती अ, बाहुबली हे सिजेंटा सीड्सचं व्हरायटी लावलेली आहे.
आणि याचं साधारण ॲव्हरेज किती निघतं तुम्हाला?
याचं ॲव्हरेज आम्ही बत्तीस पर्यंत बत्तीस टनापर्यंत एकरी इतकं काढलेलं आहे.
तर बत्तीस टनापर्यंत हिने ॲव्हरेज काढलेला आहे आणि आपलं बाहुबली हे सीज सीड तिने चॉईस केलेलं आहे आणि त्यांचा जो बाहुबली सीडचा जो अनुभव आहे हा आपण त्यांच्याच हेतून ऐकूया. तर तुम्हाला बाहुबली हे सीड का आवडलं, म्हणजे आपण हिचीच लागण करावं असं तुम्हाला का वाटतं?
बाहुबली सीड्सचं वैशिष्ट्य म्हणजे सेटिंगला काही प्रॉब्लेम येत नाही. अ, सहजासहजी अगदी मधमाशे येऊन जातात, सेटिंग होऊन जातात, कुठलाही प्रॉब्लेम येत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यांना माहीतच आहे की बाहुबली सीड्स हे एक्सपोर्टसाठी ओळखलं जातं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे बाहुबली सीड्सची जे फळांची साईज असते आणि आकर्षक रंग, हे असे काही वैशिष्ट्य वैशिष्ट्य आहे त्याचे, त्याच्यामुळं आम्ही बाहुबली ही सीड निवडतो.
अं, तर साधारण आता ज्यावेळेस तुम्हाला सुरुवात करायची होती तर तुम्ही कसं त्यांचं हे रान तयार करण्यापासून तर आता या या स्टेजवर तुम्ही आलेला आहे, तर याचं खर्च आणि मेहनत कशी कशी केली तुम्ही ते थोडक्यात सांगायला.
अ, सुरुवातीला अ, रानाची नांगरट करून अ, काही दिवस रान तापू दिलं, त्याच्यानंतर रोटावेटर करून बेड पाडून घेतलेले आहे आणि अ, शेणखत बेडवरती टाकून रोटावेटरच्या साहाय्याने ते शेणखत व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर अ, ब- ठिबकाची आथरणी केलेली आहे, बेसल डोस टाकून ठिबक अ, करून त्यानंतर मल्चिंग आणि त्याच्यानंतर लागवड केलेली आहे. मल्चिंगचा खर्च, त्यानंतर ट्रॅक्टरची मेहनत आणि नंतर बीज बियाला लागणारा खर्च असा खर्च आलेला आहे. एकूण टोटल मारली नाही, पण सरासरी तीस एक हजार पर्यंत टोटल गेलेली आहे आतापर्यंत.
तीस एक हजारापर्यंत. तर मित्रांनो, मला एक म्हणायचं आहे, ज्यावेळेस शेतकरी या रानामध्ये खर्च करतो तो तीस चाळीस हजार रुपये आता खर्च करतोय, पण कालांतराने त्या गोष्टीला ज्या प मेहनत करतोय आणि त्याला जर भाव येतोय का नाही येतोय ही त्याला काय कुठलीही गॅरंटी राहत नाही, तरी तो मेहनत करतो. कारण त्याला माहिती आहे का आपण शेती हा उद्योग जर नाही केला तर तर शेतकऱ्याला दुसऱ्या दिवसचा दिवस जर सोन्याचा उगवायचा असेल तर त्याला आज ही मेहनत करावा लागणार आहे. कारण मेहनत जर नाही केली तर दुसऱ्या दिवसचा सोन्याचा दिवस हा उगवणार नाही. म्हणून आजच्या स्थितीला शेतकऱ्याला मेहनत करावाच लागेल. तर तुम्ही ह्या आता ही टरबूजाची वाडी किती दिवसात झालेली आहे साधारण?
ही वीस जानेवारीची लागवड केलेली होती, तर आता एक महिन्याची टरबूजाचा प्लॉट झालेला आहे.
हां, म्हणजे कंप्लीट एक महिन्याची लागण झालेली आहे.
हो,
आणि एका महिन्यामध्ये तुम्ही औषधं आणि खतं हे किती सोडलेलं आहे?
एक महिन्यामध्ये याला दोन फवारण्या केलेल्या आहे. त्याचप्रमाणे ह्युमिक ॲसिड आणि एक बुरशीनाशक याची ड्रिंचिंग केलेली आहे. त्यानंतर आता एकोणावीसशे एकोणावीस देऊन बारा एकसष्ट हे वॉटर सोल्युबल खत सुरू आहे.
हां हां. आणि आता फवारणीचे स्टेप काही रोग वगैरे काही आहेत का सध्या शेतीला?
आता सध्या कोणताही रोग दिसत नाही, तरी पण सेटिंग होण्याच्या आधी एक आळीसाठी फवारणी देणं हे महत्त्वाचं वाटतंय.
हो, तर जे हे ऊन आहे हे ऊन टरबूजासाठी हे योग्य आहे की नाही?
आता सध्याचं टेम्परेचर हे योग्य आहे, पण ज्यावेळेस आम्ही लागवण केली लागवड लागवड केली होती त्यावेळेस उतारण्यासाठी टेम्परेचर कमी होतं, त्यामुळे उतार होताना काही थोड्याशा अडचणी आलेल्या आल्या होत्या.
हम्म. तर ही टरबूजाची जी वाडी आहे ही कोणत्या महिन्यात करायला पाहिजे? समजा आपल्या एखाद्या शेतकऱ्याला जर करायची ठरली तर कोणत्या महिन्यामध्ये चालते लागण?
बरेचसे लोक या टरबूजाची लागवड करताना रमजान ईद आणि उन्हाळा यांचं टार्गेट ठरवून जानेवारी एक जानेवारी ते दहा जानेवारीच्या आसपास लागवड करत असतात. पण तसं काही नाही आहे. आपण लेट जरी लागवड केली तर लेट वाड्या कमी असतात टरबूजाच्या, त्यामुळे त्यांनाही भाव व्यवस्थित मिळून जातो.
तर म्हणजे आपण जानेवारी महिन्यामध्ये कधीही लागण केली तर चालतं, तसं काही अडचण येत नाही. तर मित्रांनो, आजचा हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर आपण नेक्स्ट व्हिडिओ तर घेऊन येणार आहे, त्या नेक्स्ट व्हिडिओला तुम्ही नक्की बघायचं. तर मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओ याच्यावर राहणार आहेत की त्यांनी मशागत कशी केलेली आहे. म्हणजे आतापर्यंत तुम्हाला मी जे सांगितलं ते पुढचं त्यांचं पिकाचं नियोजन कसं राहणार आहे, त्यांना टरबूज कसे येतील, काय येतील, हे पूर्ण ज्यावेळेस पंधरा ते वीस दिवसाची वाढी होईल त्यावेळेस आपण पुन्हा एकदा व्हिडिओ शूट करू आणि त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्णपणे मी दाखवणार आहे की त्यांची वाढीची वाढी जी तिची ग्रोथ कशी झालेली आहे हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओ दुसऱ्या व्हिडिओमधून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मॅडम मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. जय जवान जय किसान.